नाही सर.
अरे काय चाललंय? एक एक महिना लेट होतोय, तुम्ही काय करताय? हे काय विषय? 16/10चं 14/11ला, 31/10चं 13/11ला, 30/10चं 18/11ला, 12/11चं 12/11ला, एकच केस आहे बघा, 12/11चं 12/11ला.
इमर्जन्सी इमर्जन्सी होती ती झाली, ॲम्प्युटेशन होतं इमर्जन्सी.
हा, परत दुसरा 8/11 15/11, परत 12/11 13/11, 26/9 11/10, 5/9 24/9, 13/8 16/8, 17/11 18/11, 16/10 7/11. गंभीर विषय आहे.
सर, अप्रुव्हल आल्यानंतर जेव्हा LP form आमच्याकडे येतो.
अरे किती दिवस झाले त्याला? तुम्ही पहिला स्ट्रॉंग ॲक्शन याच्यावर घेतली पाहिजे.
Yes
त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीने बसायचं अशा ठिकाणी. आजच्या आज त्यांचा चार्ज काढून घ्यायला तुम्ही हे करा.
yes
पद्धत आहे काय? महिना महिनाभर तुम्ही काम करायला लावून देता, लोक काय मरतील का रस्त्यावर? आणि तुम्ही कधी हे सांगायचा प्रयत्न केला?
सांगतो सर त्यांना.
तुम्ही आम्हाला सांगायचा प्रयत्न केला काय? ते कशासाठी आहे? स्कीम लोकांसाठी आहे, हॉस्पिटल लोकांसाठी आहे, CPR जिल्ह्याचा आहे, आणि इथल्या इथंच मारायला लोकांना सगळे मिळून. तुम्ही रोहित कधी सर्वे घेतला याचा?
घेतो आम्ही सर, फक्त डीन सरांना भेटलो नाही अजून.
वाईट अशा पद्धतीने नुकसान शासनाचं दुसरे कोण केलं नाही, तुम्ही लोकांनी केलं. फक्त समाजाला सगळा त्रास द्यायचं कामच तुम्ही केलं. या सगळ्या विषयामध्ये जेवढा डिले झाले लोक असतील एक सुद्धा याच्यातलं वाचता कामा नये.
yes sir, definitely.
मी आज स्वतः संध्याकाळी मुस्लिम साहेबांशी पण बोलतोय आणि मुस्लिम साहेबांशी बोलून परत जे काय सगळे इन्क्वायरी कमिटीज करून जेवढे स्ट्रॉंग ऍक्शन घ्यायला पाहिजे ते घेतलं पाहिजे.
Yes.
बरोबर नाही? फालतूपणाचा कारभार. बंटी, तिथले ते अधीक्षक कोण आहेत? राऊत आहेत काय? कोण राऊत आहेत? आले काय ते राऊत?
येत आहेत, फोन लावून.
समाजसेवाचे लोक कोण कोण आहेत?
आता सध्या तीन लोक आहेत.
नाही, अनेक मागे आहे अजित सर. या या.
टोटल तुम्ही किती आहे? तुमचं नाव सांगा.
तुमचं काम काय नेमकं?
सर, 10 जण आहे आम्ही.
पण तुमचं काम काय मॅडम?
सर, प्रत्येकाला एक एक वॉर्ड आहे. काही जण ओपीडीत आहे, काही जण
काय करताय तुम्ही?
सर, मी सायकॅट्रिक सोशल वर्कर आहे. माझ्याकडे सायकॅट्रिक डिपार्टमेंट आहे. परत शिवाय यांच्याकडे महात्मा फुले आहे.
अरे महात्मा फुले तुझ्यावरती कारवाई करायला पाहिजे पहिल्यांदा. ते काय चाललंय?
म्हणजे OPS रजिस्ट्रेशनच्या पर्यंत.
मूर्ख आहे का आम्ही?
नाही नाही नाही.
एक पेशंट आज एक महिना 21 दिवसानंतर त्याचे ऑपरेशन होत नाही म्हटलं तर मी आज सकाळी यांना बोललो की मला असलं चालणार नाही. हे तर सगळं सर्रास बरोबर 15 महिन्याभरापूर्वी बैठक घेतली होती आपण. लोकराज बरोबर आहे काय? महिन्याभरापूर्वीच्या सूचना महिना का 2 महिने झाले असतील बघा.
शिवाजी विद्यापीठात.
शिवाजी विद्यापीठात आपण बसलो होतो, तिथंच तुम्हाला सांगितले की बाबा तुम्ही अशा डिले होते, अशा कंप्लेंट होतात पाहिजे.
आता हा झाला महात्मा फुलेचा. मग रेग्युलरमध्ये तुम्ही काय करताय?
सर, थोडा इश्यू कसा आहे आमचा, ओटीचा इश्यू आहे अजून. आता ते नवीन ओटी चालू झालेले आहे, त्याचे स्वॅब आपण टेस्ट केलेले आहेत सर. त्याचा रिपोर्ट थोडा पॉझिटिव्ह आला म्हणून आपल्याला ते 5 ओटी चालू करता येत नाही सर. म्हणून आता आपली जी इमर्जन्सी ओटी आहे 2 ओटीची, तर त्याच्यामध्ये आपण ह्या न्यूरो सर्जरी आणि ऑर्थोच्या ह्या करतोय. गायनेकची सेपरेट ओटी आहे, त्यामुळे सर थोडंसं वेळ डिले वाटतो. पण तुम्ही म्हणताय तसं आम्ही
मेजर ओटी सर चालू आहे. सगळं स्वॅब गेलेलं आहे मेजर ओटीचं.
अरे बाबा ठीक आहे, दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. उपलब्ध असणाऱ्या कामाला तुम्ही किती रिझल्ट देता, पार्ट फर्स्ट, आणि मग दुसरं जे काय तुमच्याकडे नाही त्याच्यामध्ये तुम्ही काय करता? तुम्ही उपलब्ध असणाऱ्या ओटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू शकता का नाही? हे खूप गंभीर आहेत विषय. हे दिसत आहेत हे कागदावरती. तुमच्याकडे रोज येणारे माणसं काही आमच्यापर्यंत येणार नाही.